माझे अतिशय कुशल कार्यकर्ते, माझे सहकारी सन्माननीय बाबाजी इंदोरे यांचा जन्मदिवस आणि त्या जन्मदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी त्यांना शुभचिंतन करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी किंवा त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी गर्दी आहे. ही गर्दी काहीतरी भविष्याची आपल्याला वाटचाल दाखवते. मी बाबाजीला एवढं सांगेन की आपण लोकांमध्ये राहून, जमिनीवर राहून लोकांची सेवा करा. पक्ष तुमच्या बरोबर आहे. पक्षाशी आपण सर्वजण प्रामाणिकपणे राहिलो तर पक्ष मोठा होईल. पक्ष मोठा झाला की आपण सर्व मोठे होऊ. मी वाढदिवसानिमित्त त्यांना, त्यांच्या परिवारातील सर्व मंडळींना, त्यांच्या धर्मपत्नींना सुद्धा मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिव नवी मुंबई शिवसेनेच्या एक परंपरा आहे, आपल्या वाढदिवसानिमित्त बरेचसे काही सामाजिक उपक्रम करत असतात. त्या उपक्रमाबरोबरच सानपाडा नगरीतील बरेचसे काही लोक, नवी मुंबईतील नगरीतील बरेचसे काही लोक माझ्या वाढदिवसाबद्दल मला शुभेच्छा द्यायला आले होते. त्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद करतो. त्यांचं प्रेम आहे, एक ते मा एक थाप असते कामाची, त्या कामाची थाप देण्यासाठी ते वाढदिवसानिमित्त मला आले होते आणि त्या त्यांनी दिलेल्या शुभेच्छातून मला स्फूर्ती मिळते वर्षभर काम करण्याची. मी पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून तमाम सर्व आल्यांना आलेल्या मला शुभेच्छा, ज्या ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचे मी पुन्हा मनपूर्वक आभार मानतो.
और सर, आज आपके जन्मदिन के मौके पे आपने काफ़ी लोगों को ट्रॉफी और सम्मान चिन्ह दिया है, इसके बारे में बताइए।
वर्षभर आ, आपल्या एकोणऐंशीच्या शाखेच्या माध्यमातून बरेचसे कार्यक्रम होत असतात. त्या कार्यक्रमाचे आपण बक्षीस वितरण ह्या वाढदिवसानिमित्त आपण करत असतो. त्याची सुरुवात गणपतीच्या स्पर्धेतून होते. घरगुती गणेश उत्सव असतील, सार्वजनिक गणेश उत्सव असतील, मंडळांना आम्ही रोख तसेच मानचिन्ह देत असतो. नंतर दीपावलीमध्ये रांगोळी स्पर्धा असतील, त्याच्यानंतर बाबू जा दोन मिनिटं
कट जाएगा। हाँ, वो कट हो जाएगा।
कट जाईल. दीप दीपावली निमित्त रांगोळी स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, किल्ले स्पर्धा असतील, अशा बऱ्याच स्पर्धा असतात की तिच्यामध्ये हजारोच्या संख्येने लोक सहभागी होतात आणि शेकडोच्या संख्येने त्यांना आम्ही सन्मानचिन्ह तसेच उत्तेजनार्थ बक्षीस देत असतो. त्याच्यातून जी आपली परंपरा, मराठी परंपरा जी जपली जाते, किल्ल्याच्या माध्यमातून बरेचसे आम्ही मावळे तयार करायचा प्रयत्न करतो आणि शिवाजी महाराज घराघरात कसे पोहोचतील त्या या स्पर्धेच्या माध्यमातून असते आणि या स्पर्धेचं बक्षीस वितरण आज माझ्या वाढदिवसानिमित्त करत असतो दरवर्षीप्रमाणे.